लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shivner Prime घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
नमस्कार, मी अशफाक पटेल. आपण शिवनेर प्राईमच्या माध्यमातून मी खासदार बोलतोय हा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतो आहोत आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला पहिला जो काय कार्यक्रम आहे तो आपण ऐतिहासिक असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, जो काय वसा लाभलेला गाव आहे पिंपळवंडी, या गावातून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण खासदारकीविषयी जे काही लोकांच्या भावना आहेत, ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या आपण मांडतोय. तर याच गावामध्ये आपण आलेलो आहोत. तर जर या पिंपळवंडी गावाचा जर इतिहास जर पाहिला तर त्या ठिकाणी जुन्नर तालुक्याला लाभलेले आमदार डी आर काकडे याच गावचे, विद्यमान जिल्हा परिषद सदस्य शरद लेंडे याच गावचे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रघुनाथ लेंडेही याच गावचे. विद्यमान जे काही आमदार आहेत शरददादा सोनवणे तेही या गावची जवळ त्यांची आहेत आणि त्यानिमित्तानं आपण आज या गावात आलेलो आहोत. आपले प्रतिनिधी अभय वारुळे या ठिकाणी नागरिकांशी संवाद साधणार आहेत आणि नेमकी त्यांच्या भावना काय आहे खासदारकीविषयी ते आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी अभय वारुळे. तुम्ही पाहतात Shivner Prime. शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय मध्ये स्वागत. आज आपण आहोत पिंपळवंडीमध्ये. पिंपळवंडीत आठवडे बाजार आहे. या गावचे एक वैशिष्ट्य आहे, इथे मळगंगा मातेचं स्थान आहे, त्याचबरोबर पिंपळेश्वरचं स्थान आहे आणि या गावामध्ये लोकसभेसाठी अनेक मतदार इच्छुक आहेत. ते मतदार यावर्षी मतदान करणार आहेत. मतदान करत असताना आपल्या मनातला खासदार लोकसभेसाठी कसा असेल या प्रश्नाचं उत्तर आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणच्या असणाऱ्या आठवडे बाजारामध्ये काही ग्राहक आहेत, काही विक्रेते आहेत, सगळ्यांकडून माझ्यासोबत या ठिकाणी एक ग्राहक आहेत. दादा, मला तुमचं नाव सांगा.
प्रकाश सोत्रे.
दादा, खरंच यावेळेस लोकसभा येते, लोकसभेमध्ये तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
आमचं साधारणतः म्हणजे बुवा एकदम सुशिक्षित तर असावाच आणि तरुण तरुण याचा असावा.
अजून त्याच्यामध्ये काय काय बदल हवेत?
बदल म्हणजे आता आम्हाला परिवर्तन पाहिजे त्याच्यामध्ये.
परिवर्तन म्हणजे नेमकं कसं परिवर्तन पाहिजे?
परिवर्तन म्हणजे पहिल्या बुवा शिवाजी आढळराव होते, तर आता आम आमचं मत आहे का यावेळेस को कोल्हे असावा.
कोल्हे असावं. डायरेक्ट तुमचं प्रत्यक्ष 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 मत की कोल्हे असावं का?
प्रत्यक्ष मत आहे.
बदल का?
बदल का तर कायम कायम तेच तेच माणसं, कारण आता पहिलं इथून मागं आम्ही पंधरा वर्ष पाहिलं, एवढं काम झालेलं नाही वाटलं आम्हाला, म्हणून परिवर्तन असावं असं आम्हाला वाटतं.
धन्यवाद दादा तुमचं या ठिकाणी. मी इकडे आजींकडे जाणार आहे. आजी, तुम्हाला मतदानाचा अधिकार आहे का?
आहे ना.
मग मतदान केलंय का तुम्ही?
केले.
मग यावर्षी नेमके तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे?
मालाला बाजार देणारा पाहिजे.
अजून अजून काय काय पाहिजे?
मग मालाला बाजार नाही, काय नाही, हे असं कष्ट करायचं आणि मरायचं.
मग यावर्षी लोकसभेला मतदान करणार का?
हा, करू ना.
म्हणजे खासदार कोणी माहिती तुम्हाला?
हा, आता कोण अजून नक्की माहीत नाही.
खासदार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
नाही अजून माहीत, अजून पुढे फुटली नाही.
आत्ताचे खासदार आत्ताचे खासदार कोण आहे माहिती आहे?
नाही सांग.
नाही माहिती.
हा.
ठिकाणी अजून एक दादा आहेत. दादा, काय नाव तुमचं?
रहिमान इनामदार.
तुम्हाला काय वाटतं यावेळेस लोकसभेमध्ये तुमच्या मनातला खासदार नक्की कसा असेल?
खासदार काय आता शिवाजीरावच होणार आणि काय.
शिवाजीरावच होणार आहे. बरं ठीक आहे. मावशी मावशी दोन मिनिटं मला तुमच्याशी बोलायचंय. यावर्षी तुम्ही मतदान करता?
हा हो.
मतदान करता तुम्ही?
करतो ना.
मग यावर्षी लोकसभा येते, लोकसभेला तुमच्या मनातला खासदार कसा हवा?
नाही माहिती.
पिंपळवंडीच्या आठवड्या बाजारामध्ये अजूनही काही व्यक्ती आहेत, माझ्यासोबत एक दादा आहेत. दादा, तुमचं नाव काय?
उत्तम बामणे.
यावेळेस लोकसभेचं मतदान होणार आहे, त्यामुळे तुमच्या मनातला खासदार नेमका कसा हवा आहे?
शिकलेला आहे.
अजून काय काय त्यांनी केलं पाहिजे?
सगळे काही आता काय सगळे आपले काही इकडले सगळ्या समस्या सोडवल्या पाहिजे.
पिंपळवंडीत काही समस्या आहेत का?
आहेत ना.
काय काय आहेत?
भरपूर आहे, भरपूर समस्या आहे.
हा
रस्ते आहेत, अमुक तमुक, पाणी नाही असे.
हा पाण्याची. माझ्यासोबत अजून एक दादा आहेत. दादा, तुमचं काय नाव?
गणेश भुजबळ गणेश.
काय व्यवसाय करता आपण?
केळी केळी विकण्याचा धंदा करतो आहे.
केळी विक्री. केळीला बाजार आहेत का आता?
नाही.
मग आता लोकसभा येते निवडणूक, त्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्या मनातला खासदार कसा हवा?
योग्य त्याचा असावा.
योग्यता म्हणजे नेमकी काय?
त्या सर्व गोष्टी सर्व गोष्टीबद्दल चांगलं पाहिजे.
तुमच्याकडे काही समस्या आहेत का?
हा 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 मध्ये केळ्यांना जरा चांगला म्हणजे बाजार येते व्यवस्थित, बाजारभाव येते व्यवस्थित पाहिजे.
बाजार व्यवस्थित पाहिजे. ठीक आहे ठीक आहे, चालतंय. तर इकडे येतो मागे, तुमच्याकडे अजून या ठिकाणी दादा आहेत. तुमचं या दादांकडे येतो मी या ठिकाणी. दादा, तुमचं काय नाव?
संकेत सुनील जेजूर.
काय शिक्षण काय तुमचं?
बारावी.
बारावी. कोणती कोणती फॅकल्टी?
कॉमर्स.
कॉमर्स. मग तुम्ही या ठिकाणी लोकसभेला मतदान केलंय का?
नाही, अजून नाही, यावर्षी.
या वर्षी आहे. मग या वर्षी तुमच्या मनातला खासदार नेमका कसा हवाय तुम्हाला?
शिकलेला असावा, जनसामान्यांची कामं करणारा असावा आणि मिळून मिसळून असावा. हम्म.
नाही ना काकडे.
लोक मतदान केलंय अगोदर कधी?
हा.
यावेळेस लोकसभेची निवडणूक येते, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
चांगलं केलं पाहिजे काम व्यवस्थित.
काम तुमच्याकडे काही काकडे या पिंपळवंडीमध्ये काही समस्या आहेत का?
हां. हां.
काय काय समस्या आहेत
रस्त्यांची कामं केली पाहिजे.
अजून?
अजून काही गावाची सुधारणा केली पाहिजे.
गावातल्या कोणत्या कोणत्या सुधारणा?
रस्त्यांच्याच.
रस्त्यांचे रस्त्यांचे अजून?
हो.
वेळेस लोकसभेची निवडणूक येते, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नेमके तुमच्या मनातला जो खासदार आहे तो नेमका कसा असावा?
निस्वार्थ असावा, चांगली चांगली कामं करून देणारा असावा, रोडची कामं, टॉयलेट वगैरे वगैरे.
अजून
कदाचित जमलंच तर काही लोकांना कुठं नोकरी धंद्याला लावावं. असे जर असेल तर कोणी त्यांना वोट देणार ना आणि निवडून आणणारच. बरोबर आहे की असं असे पाहिजेत.
असे पाहिजे.
कसं वाटतं?
नाही, तुमचंही बरोबर आहे.
हा.
तुम्हाला मतदानाचा अधिकार आहे का?
आहे ना.
यावेळेस मतदान अगोदर केलंय का कधी?
हा, केलं.
हा, मग आता लोकसभा येते, मग तुमच्या मनातला नेमका खासदार कसा पाहिजे?
काहीतरी लोकांना काहीतरी त्यांनी मदत केली पाहिजे.
नेमकी कोणती आर्थिक मदत का?
नाही नाही, आर्थिक मदत नाही, म्हणजे सर्व प्रकारची मदत केली पाहिजे. आर्थिक मदत अशी नाही म्हणत मी, म्हणजे सर्व प्रकारची मदत केली पाहिजे त्यांनी.
शिक्षण काय तुमचं?
शिक्षण दहावी झालेलं.
दहावी. मग नोकरी वगैरे काही मग काय वाटतं तुम्ही, येती लोकसभा, भारताचं राजकारण, भारताचं भविष्य ठरणार आहे, मग तुम्हाला येत्या लोकसभेनंतर नोकरी मिळू शकते दहावीच्या बेसवर, असं कोणतरी खासदार वगैरे कोणती योजना या सं- संकल्पना आहेत का तुमच्या डोक्यात काही?
नाही? नोकरी नाही. असं वाटते, पण काय सांगता येत नाही. म्हणजे कसं आता या म्हणजे दहावीच्या बेसवर सध्या काहीच राहिलं नाही ना. काही जर असतं तर मग आपल्याला वाटलं असतं, आपल्या मनाला अपेक्षा वाटली असती बुवा काही ना काही करायचं, पण सध्या काहीच नाही ना, दहावीच्या वर्षावर काहीच नाही बेसवर, त्याच्यामुळं काहीच नाही विषय.
मग तुमच्या मनातला खासदार नोकरी देणारा पण पाहिजे. माझ्यासोबत अजून एक विक्रेते या ठिकाणी. तुमचं काय नाव?
पांडुरंग विठ्ठल वामन.
काय कसला व्यवसाय तुमचा?
हे काय बॅटऱ्यांचं आहे.
बॅटरी किती वर्ष झाले?
आता वीस वर्ष आले.
वीस वर्ष झाले. वीस वर्षामध्ये मतदान केलं असं ना लोकसभेला?
हो, मग आहे ना, मतदान आहे ना.
मग तुमच्या मनातला नेमका खासदार कसा पाहिजे?
काय नको, गरिबाचं काम झालं पाहिजे, बाकी काय नाही. आणि मुख्यमंत्री पण आपला चांगलाच झाला पाहिजे, आता आहे तोच झाला पाहिजे.
हा तोच मुख्यमंत्री झाला पाहिजे. पण आता लोकसभेची निवडणूक आहे, मुख्यमंत्र्यांची नाही.
आपण युती झाल्यानंतर तो होणारच ना. हा खासदार चांगला आहे आमचा आढळराव दादा. हो, जाणकार माणूस आहे, अनुभविक माणूस आहे.
चांगले. अजून काय वाटतं?
काय नाही, गरिबासाठी चांगलं करावं, बाकी काय नाही. रस्त्याचं काम व्हायला पाहिजे, रोडचं काम झालं पाहिजे.
कसलं? तुम्ही राहता कुठे?
काळवाडी. पण बाकीचं काय अपेक्षा नाही आम्हाला, नाही काय दिलं चालेल, फक्त रोडचं लोकांचं चांगलं झालं पाहिजे, एवढीच इच्छा आहे.
माझ्याबरोबर अजून एक बाबा आहे त्या ठिकाणी बाजारामध्ये, आणि बाजारामध्ये बाजार करण्यासाठी ते आलेले आहेत. बाबा, या ठिकाणी मला एक सांगा, तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
शिकलेला असावा ना, सामाजिक कार्यकर्ता असावा चांगला.
मी आत्ताचे जे खासदार आहेत ते कोणी तुम्हाला माहिती आहे?
आ- आढळराव आहे.
मग त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला चांगलंच वाटतं त्यांचं, चांगलंच आहे ते.
मग आता नेमका खासदार कसा हवाय?
आता पण तसंच पाहिजे ना, कार्य करणाऱ्या लोकांचे काम, सामाजिक कामं करणारे पाहिजे.
तुम्ही आता बाजारामध्ये काय काय घेतलंय?
भाजी घेतली, बाकी काय नाही, दुसरं नाही काय बाजार, फक्त भाजीच घेतली.
मग त्याला भाव भाव आहेत का त्या सगळ्याला?
भाव आहे दहा रुपये पाव.
मग काय वाटतं तुम्हाला, परिवर्तन झालं पाहिजे का तसंच?
परिवर्तन झालं पाहिजे, शेतकऱ्याला पैसे मिळाले पाहिजे वाढवून.
मग मतदान केलंय तुम्ही अगोदर कधी?
हो.
मग तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
शेतकऱ्यांची बाजू घेण्याला घेणारा, त्यांचे प्रश्न सोडवणारा अशा असावा. आता एकाही मालाला बाजार नाहीत, सगळेच माल शेतकऱ्यांचे असे चाललेत का नाही, मेंढर सोडतात, हे करतात, सोडून देतात. मग आम्हाला शरद पवारांसारखा चांगला आवडतो, आमची बाजू घेणार आहे.
पुष्पा रामदास काकडे.
काय विकायला घेऊन आले तुम्ही?
कांदा घेऊन आलोय ना, आता दोन रुपये किलो कांदा आहे. कसं
काय वाटतं तुम्हाला, आता लोकसभा येते, त्या लोकसभेला मतदान करणार आहेत, मग काय वाटतं तुम्हाला?
काय वाटणार आहे, असं आम्ही फार काय जीव काढायचा उन्हात तानात. हं? मग आम्हाला अच्छा नेताच पाहिजे ना.
मग नक्की नक्की कोणता नेता पाहिजे?
आता नक्की आता कोण येतंय कसं सांगता येणार आहे आम्हाला.
तर काय सांगाल, तुमच्या मनातला खासदार नेमका कसा असावा?
आता खासदार काय
सगळ्यांचं याच्यावर असेल, आता माझ्या थोडं मतावर आहे.
नाही, तुम्ही एक भारताचे नागरिक आहात, तुम्ही मतदान करणार आहात, मग तुम्हाला काय वाटतं की एखाद्या खासदारामध्ये कोणते कोणते गुण पाहिजे की त्याला तुम्ही मतदान करणार?
नाही नाही, तसं नाही सांगू शकत काही.
मग आजी मला सांगा, तुम्ही किती वर्ष झाले मतदान करताय?
निम्मरच वर्ष झाले मतदान करते <laughs> मी, काय नाही.
मला सांगा मला सांगा आतापर्यंत तुम्ही अनेक वेळा मतदान केलं असेल, मग तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
आता काय खोटं बोलते मी, खरं आहे तेच सांगते, काय खोटं बोलायचं आता. कोणता आता काय आता सांगूच शकत नाही, आता आता लगेच कसं सांगणार?
नाही, अजूनही अनेक लोक आहेत की जी राजकारण म्हटल्याच्या नंतर घाबरतात, बोलण्यासाठी घाबरतात, पण खरं तर भारतीय प्रत्येक नागरिकाला एक महत्त्वाचा अधिकार दिलेला आहे, तो आपलं मत मांडण्याचा, बोलण्याचा. अनेक लोक आहेत की जे बोलत नाहीत. आता मी मगाशी इथं पाहिलं होतं आणि की कॅमेराला इकडे सांगतोय की इथं बरीच व्यक्ती होती बसलेली, मी आल्याच्यानंतर ती निघून गेली या ठिकाणाहून. हा, तर इकडे पण काही मावशी आहेत. मावशी काय नाव तुमचं? बरं मावशी, तुमचं काय नाव?
कल्पना बाबा बसले.
काय तुमचा व्यवसाय काय?
मटकी.
मग शेती करता?
हा, मटकी म्हणजे असा विकते बाजारामध्ये.
बाजारामध्ये. तुम्ही मतदान केलंय?
हा, मतदान केलंय.
मग तुम्हाला काय वाटतं तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
आता काय सांगू शकतो नाही.
नाही, हुशार वगैरे असं काही?
हा, हुशार आहे.
संकल्पना आता प्रत्येक गोष्टीमध्ये संकल्पना असते, प्रत्येकाला मागणी असते की माझा खासदार हुशार असावा, वेगवेगळ्या गोष्टी शिक्षण असावं, पण हे सगळं असताना ते कोथिंबीर विकणाऱ्या मावशी आहेत माझ्याबरोबर. मावशी काय सांगाल की या वर्षी लोकसभा येते, लोकसभेमध्ये तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
कसं असं आता आम्हाला काय माहिती एवढं काय सांगता येते आता, शेवटी जे निवडून येईन ते आम्हाला खासदार.
तुम्ही मतदान तर करणार ना?
काय माहिती बाई, बघू.
मतदान नाही करणार?
करणार ना.
मग मतदान करत असताना आता चांगला एखादा व्यक्ती तो म्हणणार ना तुम्ही चांगला असेल तो, असं त्याच्यामध्ये गुण कोणते हवे?
तिकडं मंत्र्यांना विचारा, आम्हाला काय विचारू.
कोणते मंत्री? <laughs> इथे मंत्र्यांना विचार म्हणतात. माझ्यासोबत इथे एक बाबा आहेत, त्या बाबांपुढे मी जाणार आहे. तुमच्या मनातला यावेळेस लोकसभेला खासदार कसा असावा?
काम करणारा असावा, चांगला असावा, त्याला सगळ्या संसदेचं ज्ञात असावं.
अजून मग यावर्षी परिवर्तन होणार का नाही होणार? काही
परिवर्तन नाही होणार.
नाही होणार, तेच. धन्यवाद तुमच्या सगळ्यांच्या या ठिकाणी. अजूनही अनेक व्यक्तींकडे आपण जाणार आहोत, त्यांच्या असणाऱ्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत अजून एक या ठिकाणी विक्रेते आहेत जे मसाला घेऊन आलेले आहेत पिंपळवंडीच्या आठवडे बाजारामध्ये. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की तुमच्या मनातला खासदार कसा असावा.
चांगलं काम करणार पाहिजे, बायपास पहिला चालू करणार पाहिजे. नांदगावचं बायपास, खेडचं बायपास आणि मंचरचं बायपास, हे ट्रॅफिक जाम व्हायचं पहिलं बंद व्हायला पाहिजे.
अजून कोणते कोणते प्रश्न आहेत?
हाच प- तो प्रश्न मिटून दे पहिला. भरपूर मस्त नांदगावमध्ये दवाखाने जाई व्यवस्थित नाही, ग्रामीण दवाखाना नाही, लोक मंचरला जावं लागते, जुन्नरला आपलं चाकणला जावं लागते, चांगली व्यवस्था नाही तर द दवाखान्याचं ते व्हायला पाहिजे. एखादा हार्ट अटॅकला तर जावं लागतं चाकणला. आता एखादा हॉस्पिटल पाहिजे नाही का मंचरला किंवा जुन्नरला, नांदगावला.
तुम्ही किती वर्षापासून लोकसभेला मतदान करताय?
मी कमीत कमी पंचवीस वर्षापासून.
पंचवीस वर्षापासून मतदान करताय. मग आता परिवर्तन हवंय का तेच?
ते असू द्या परिवर्तन, कोणी येऊ दे, काम चांगलं करणार पाहिजे. हा आता ते जुन्नर ते तुम्ही ओतूरला जाता का मधल्या रोडला, एवढे एवढे खड्डे आहेत, ते केलंच नाही.
मी या मावशी
गेले पाच वर्षामध्ये निवडून गेले गेले बोंबलो तिकडे.
ओझर ओतूर रस्ता का नारायणगाव ओझर ओतूर दरवर्षी मी सर्व गावांमध्ये बाजार तो बाजार फिरत असता, अनेक समस्या जाणवतात.
रस्ता तसंच आहे. हां, आठ सगळा बाजार भेटतो. मनसर जातो, बे आपलं कुठं जुन्नर जातो मी, ओतूरला आज नाही जात, दुसरं जातात, आणि इकडं जांबूतला जातोय, सगळीकडे जातो. रस्ता तसंच आहे.
कोणत्या कोणत्या समस्या जाणवतात सगळीकडे?
सगळ्या मेन तर रस्त्याच समस्या आहे ना.
रस्ते नीट नाही आहेत.
रस्ते कुठे आहेत? रिक्षा जायला माणसं मरून जातोय, सगळं दुखून जातात.
काय प्रश्न काय आहेत? आता तुम्ही कांद्याची भाजी घेऊन आले आहेत यावेळेस, मग लोकसभेला मतदान करत असताना तुम्हाला काय वाटतं कसा खासदार असावा आपल्या मनातला?
खासदारांनी काय नाही, आमच्या शेतमालाला चांगला भाव दिला पाहिजे आणि पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे. हा.
मावशीकडे पाण्याचा प्रश्न आहे आणि मी परत त्या दादांकडे जातोय कारण की त्यांच्याकडे एक दवाखान्याबाबत ते प्रश्न मांडतायत. काय झालं दवाखान्याबाबत तुम्ही म्हणत होते?
स्पष्ट सांगू का, समजा एखादा हार्ट अटॅक आला, त्याला कुठे जावं लागते? पुणा किंवा चाकण. एवढा पन्नास किलोमीटर सफर करून तो माणूस मरून जातो. असं एक चांगला हॉस्पिटल या मंचरला किंवा नारायणगावला, जुन्नरला किंवा आळेफाट्याला या परिसरामध्ये व्हायला पाहिजे का नको? अजून पाहिजे नाही झालं, पंचवीस वर्ष झाले बरे बोंबलतात, असं करतो तसं करतो, कायच नाही झालं.
बरोबर आहे, बरोबर. दादांचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे की दवाखाने व्यवस्थित पाहिजे या ठिकाणी. आणि मी अजून या मावशींकडे जातो. इकडे इकडे काय नाव तुमचं मावशी?
अलका मग केलं होतं.
मतदान केलंय का अगोदर?
मग काय,
मी यावेळेस लोकसभा येते निवडणूक, खासदारकीची निवडणूक आहे, तुमच्या मनातला खासदार कसा हवा? तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
चांगला पाहिजे, कामं करणारा, आम्हाला आमची कामं करणारा.
नक्की कोणती कामं?
हे रोडची याची त्याची रोडची कामं, रस्ता नाही आम्हाला, रस्त्याची अडचण आहे, ते कामं करणारा पाहिजे.
का डिंगरी, करडई, मेथी.
बाजार आहे त्याला?
नाही ना बाजार.
मग फायदा होतो का?
कसला फायदा होतोय? इथं दहाला दोन गड्ड्या द्यावा लागत्यात.
मग येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे तुम्हाला?
चांगला पाहिजे, मालाला बाजार पाहिजे. आहे का शेतकऱ्याला काही?
मला असा माझी इच्छा आहे का खासदार असा पाहिजे का शेतकऱ्यांना त्यांनी काहीतरी फायदा केला पाहिजे. शेतकरी पूर्ण लॉस आहे आता सध्या, काय एवढा उन्हाळा असून सुद्धा मालाला बाजार नाही.
तुम्ही आमच्या माध्यमातून शिवनेरी प्राईमच्या माध्यमातून या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो उमेदवार असेल त्या उमेदवाराला काय सांगाल?
काय सांगणार, म्हणणार शेतकरी आतापर्यंत खड्ड्यातच आहे, शेतकऱ्याला काहीच फायदा नाही. तसं पाहिलं तर तुम्ही सगळ्या मागे जी एस टी लागलाय, सगळ्या मागे शेतकऱ्याला आहे का कशात जी एस टी सांगा बरं? हां, पैशाला जी एस टी, सोन्याला जी एस टी, सगळ्याला जी एस टी, आम्हाला आहे का जी एस टी? आज आम्ही दोन वस्तू घेतल्या किराणा बाजाराच्या तर आम्हाला दोनशे रुपये लागतात. आमच्या ह्या मालाला आम्ही दिवसभर एवढं हे करून आत्ता सुद्धा दिवस बघा तुम्ही इथं कसं खपतोय हा माल. हां, काय करायचं शेतकऱ्यांनी? किती किती शेतकरी असे फाशे घेतात, काय होतंय? हां,
लोकसभेला मतदान केलंय का?
हो.
मग आता लोकसभा येते, तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे?
अ, ख- खासदारांनी शेतकऱ्यांसाठी आणि नवीन उप योजना आणल्या पाहिजे. प केवळ उद्योजक क्षेत्रासाठी किंवा या क्षेत्रासाठी अ, खूप प्रत्येकजण करतं, पण आहे ना शेतकरी झालं यांच्यासाठी कोणी लक्ष देत नाही.
तुमचं शिक्षण काय आहे?
ग्रॅज्युएशन झालं आहे.
कशामध्ये ग्रॅज्युएशन झालंय तुमचं?
बी एस सी झाली.
बी एस सी झालेला विद्यार्थी आहे, बी एस सी पूर्ण झालंय आणि आता आपल्यासमोर पिंपळवंडीच्या आठवडे बाजारमध्ये भाजी विकतोय. मग लोकसभेमध्ये असणारे प्रत्येक खासदाराला एक प्रश्न मोठा आहे की आपल्या तरुण पिढीचं आपल्या तरुण पिढीचं सगळ्यात मोठं भविष्य हे नेमकं हातामध्ये कोणाचे आहे? तरुणांना या ठिकाणी नोकरी मिळणार का? अनेक तरुण आहेत जे बेरोजगार आहेत, हे सगळेच तरुण या ठिकाणी कोणत्या कोणत्या कोणता तरी व्यवसाय या ठिकाणी करत असतात. आपल्यासोबत अजून एक या ठिकाणी मातोश्री आहेत. काय सांगाल तुम्ही, तुमच्या मनातला नेमका खासदार कसा असावा?
चांगला असावा, प्रामाणिक असावा, त्यांनी घेतलेलं काम पूर्ण करावा.
कोणतं काम अशी आहेत का जी कामं त्यांनी केली पाहिजे?
रस्त्याची कामं केले पाहिजे, परत घरांची कामं केली पाहिजे, शेतीचं काम केलं पाहिजे.
घरांची कामं, घर बांधून दिलं पाहिजे सर्वांना,
हा, बांधून दिलं पाहिजे ना कमी गरिबांसाठी. हा.
तुम्ही कसला व्यवसाय करता?
आम्ही लसूण, कांदा, बटाटा.
व्यापारी आहात?
हा, व्यापारी आहोत.
मग बाजारभाव काय आहे ते आता?
हा,
आता बाजारभाव काय आहेत सर्वांना?
कशाला?
तुमचं लसूण असेल, बटाटे असेल,
बाजारभाव आहे ना, भाव ला- लागला पाहिजे सगळ्यांना, कमी बाजारभाव आहे.
मग तुम्हाला काय त्याबद्दल काय सांगावं?
खासदारांना म्हणजे त्यांनी वाढून दिला पाहिजे ना बाजारभाव शेती बाजाराला.
तुम्ही हा व्यवसाय किती दिवसापासून करताय किंवा किती वर्षांपासून करताय?
घरचं आहे.
घरचा आहे, शेतकरी आहात. मग शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं, काय भूमिका आहे की नेमका खासदार कसा खासदार कसा असावा?
चांगला असावा, चांगला बाजारभाव द्यावा त्यांनी.
कश- कशाला?
मालाला आणि कशाला, सगळ्याला.
स- मग तुम्ही मतदान केलंय अगोदर?
मग काय मिळते शेतकऱ्याला? मग आहे का कांद्याला बाजार का काला बाजार सांगा. हा.
इथं पिंपळवंडी या आठवडे बाजारामध्ये अनेकांचे प्रश्न तर शेतीवरतीच आहे, काही अ, तरुणांचे पण प्रश्न आहेत की ज्या तरुणांच्या प्रश्नांमध्ये आपण पाहतोय की अनेक अ, ज्या लोकसभा मतदारसंघातून निवडून येणारे खासदार असतात त्यांच्याकडून अनेक कामं मार्गी लागत असतात. मग देशाच्या केंद्र पातळीवर ते काम करत असताना लोकसभेमध्ये शेतकऱ्यांच्या बाजारभावावरती सुद्धा महत्त्वाचा निर्णय घेतला जातो. असे अनेक कार्यक्रम आपण प्रत्येक गावामध्ये जाऊन पाहणार आहोत. प्रत्येकाच्या असणारे ज्या प्रतिक्रिया आहेत त्या लोकसभेबद्दल पाहणार आहोत. तुम्ही सर्वजण शिवनेर प्राईमच्या माध्यमातून मी खासदार बोलतोय हा कार्यक्रम तुम्ही सगळेजण पाहतात. आज आपण इथेच थांबणार आहोत, तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त शिवनेर प्राईम. धन्यवाद.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवनेर प्राईम घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.